नमस्कार, आपल्याकडे गणपती विशेष आपल्याकडे गिफ्ट हॅम्पर्स आहेत. जसं आपण बऱ्याचदा आपण काय करतो, प्रसाद घेऊन जातो, केळी घेऊन जातो, ते खराब होऊन जातात. तसं आपल्याकडे गणपतीसाठी हा विशेष गिफ्ट हॅम्पर आहे. याच्यामध्ये भीमसेनी कापूर आहे, तुपाच्या वाती आहेत, अगरबत्ती आहे, असा हा मोठा गिफ्ट हॅम्पर आहे. तसंच या प्रकारे आपल्याकडे हा छोटा पण गिफ्ट हॅम्पर आहे, जो इकॉनॉमिकली आपल्या सर्वांना व्यवस्थित आहे. याच्यामध्ये पण धूप्स आहेत, भीमसेनी आहे, मोदक धूप आहे, पंचगव्य दिवा आहे आणि अगरबत्ती आहे. तसं आता गणपती विशेष आपण हा मोदक धूप काढलेला आहे आपण. हा साधारण सव्वा ते दीड तासापर्यंत जळतो आणि हा प्युअरली नॅचरल आहे. जर कोणाला हवा असेल तर तुम्ही रोहन भोसले माझं नाव आहे, तुम्ही माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे double nine eight double seven zero one six seven.
आणि स्टार्टिंग प्राइस काय यांची सर?
याची जी आहे थर्टीन हंड्रेड आहे आणि याची जी आहे ती सेवन फिफ्टी आहे आणि हा जो आहे four fifty M R P आहे, पण सध्या आपण थ्री फिफ्टीला सेल करतो.
तर नक्की तुम्ही दादांना संपर्क करा आणि कोणाच्या घरी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही असे हॅम्पर्स घेऊन जाऊ शकतात पेरिशेबल फूड्स नेण्यापेक्षा. तर मी दादांचा नंबर पुन्हा एकदा डिस्प्ले करतो आहे, तर ह्यावर नक्कीच संपर्क करा आणि वर्ल्ड वाईड तुम्हाला शिपिंग मिळणार आहे. तर तुम्ही अवश्य या गणपती उत्सवासाठी ह्यांच्याकडनं खरेदी करा.